शिवसेनेचे माजी मंत्री vijay shivtare यांची रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत वर्षा निवासस्थानी बैठक झाली. मुख्यमंत्री शिंदे आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांसोबत शिवतारेंची सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळते. भेटीनंतर आज vijay shivtare पत्रकार परिषद घेऊन आपली पुढील भूमिका जाहीर करणार आहे. त्यामुळे तोडगा निघणार का, vijay shivtare Baramati Lok Sabha मतदारसंघातून माघार घेणार का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. नेमकं वर्षावरील भेटीत काय ठरलं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात वर्षावरील त्या भेटीची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी निलेश जगताप. आमच्या bol re bhava या डिजिटल माध्यमातील नवीन चॅनलमध्ये आपलं स्वागत. काल रात्री 11 वाजता vijay shivtare हे मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान असणाऱ्या वर्षा निवासस्थानी दाखल झाले. रात्री 11:30 वाजता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेनेचे आमदार भरत गोगावले आणि vijay shivtare यांच्या बैठकीला सुरुवात झाली. या बैठकीत पुरंदर तालुक्यातील विविध समस्यांबाबत प्रामुख्याने चर्चा करण्यात आली. ही चर्चा अत्यंत सकारात्मक झाल्याची माहिती मिळते. vijay shivtare यांच्या मनातील विविध प्रश्नांवरती तोडगा काढण्यात यश आल्याची माहिती आहे. त्यामुळे आपण या बैठकीतील चर्चेबाबत पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका प्रसार माध्यमांसमोर विस्तृतपणे मांडणार असल्याचं शिवतारे यांनी ठरवलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुरंदरसाठी महत्वाच्या असणाऱ्या गुंजवणी प्रकल्पाबाबत सुद्धा यावेळेस चर्चा करण्यात आली असून आचारसंहिता संपल्यानंतर याबाबत सरकारकडून मोठी घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. या बैठकीत विधानसभा निवडणुकीबाबत सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. रात्री 1:30 ते 2च्या दरम्यान vijay shivtare हे वर्षावरून परत आले. Baramati लोकसभा मतदारसंघाची राज्यभरात जोरदार चर्चा सुरू होती. supriya sule यांच्या विरोधात महायुतीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar या निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. त्यामुळे या मतदारसंघातून आपण अपक्ष निवडणूक लढवणार असल्याची भूमिका माजी मंत्री vijay shivtare यांनी घेतली होती. यावेळी त्यांनी अजित पवार यांच्यावर जोरदार टीका देखील केली होती. कोणत्याही परिस्थितीत मी Baramati लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारच असा निर्धार शिवतारेंनी व्यक्त केला होता. मात्र रात्री उशिरा मुख्यमंत्री शिंदे यांच्या निवासस्थानी शिवतारेंची मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. या बैठकीत सकारात्मक तोडगा निघाल्यानं vijay shivtare माघार घेतील असं सध्या तरी चित्र आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या सूचनेनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बारामतीतील हा तिढा सोडवण्याची जबाबदारी देण्यात आली होती. त्यामुळे शिवतारे आणि अजित पवार यांना समोरासमोर बसून मागील सर्व वादांवरती पडदा टाकण्याचा निर्णय झाला. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील जवळपास 11 प्रलंबित विकास कामांना निधी देऊन गती देण्याचं आश्वासन शिवतारे यांना तीनही नेत्यांकडून देण्यात आलं. यामध्ये पुरंदर विमानतळ प्रकल्पासाठी भूसंपादनाचा विषय असेल, जेजुरी तीर्थक्षेत्र विकास आराखडा असेल, राष्ट्रीय बाजार प्रकल्प असेल, अशा विविध प्रश्नांवरती या बैठकीत चर्चा झाली.
वर्षावर झालेल्या बैठकीत vijay shivtare यांना काही लेखी पत्र सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून देण्यात आली. गेल्या काही दिवसात vijay shivtare यांनी जोरदार टीका करून सुद्धा अजित पवार यांनी कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र काल झालेल्या बैठकीत vijay shivtare यांची समजूत घालण्यात यश मिळालं असून त्यामुळे अजित पवारांविरोधात vijay shivtare यांनी पुकारलेलं बंड आता थंड झाल्याचं स्पष्ट झालंय, अशीच राज्यात आता चर्चा सुरू आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला आमच्या अशा प्रकारच्या व्हिडिओ आवडत असतील, अशाच व्हिडिओ जर आपल्याला अजून पाहायचे असतील तर bolrebhava या आमच्या नवीन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.